आपण भारतातील जागतिक वारसा स्थळे पाहत आहोत. आज आपण अशाच एका वारसा स्थळाला भेट देणार आहोत, जयपूर. जयपूरला जागतिक वारसा शहर का म्हणतात याचा विचार कधी केला आहे का? चला तर मग आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊन पाहूया. अशी काय खास गोष्ट आहे ज्यामुळे त्याला जागतिक सन्मान मिळालेला आहे? तर ही गोष्ट आहे सहा जुलै दोन हजार एकोणीसची. अझरबैजानमधल्या बाकू शहरात युनेस्कोचं त्रेचाळीसवं सत्र सुरू होतं आणि तिथे जयपूरला अधिकृतपणे जागतिक वारसा शहर म्हणून घोषित करण्यात आलं. ही खरंच एक ऐतिहासिक अभिमानाची गोष्ट होती. मग या सन्मानामागे नक्की काय कारण आहेत? यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जयपूरचा दूरदृष्टीने केलेला आराखडा, म्हणजे त्याची रचना. चला बघूया हे नक्की काय आहे. अमीर. कल्पना करा, अठराव्या शतकातलं अमीर एक मोठी शक्ती म्हणून उदयास येत होते, पण त्यांची राजधानी म्हणजे तो प्रसिद्ध अमीरचा किल्ला. हा एक जुना ऐतिहासिक किल्ला आहे आणि तो राजा मानसिंगाने पंधराशे ब्याण्णव मध्ये बांधला होता. हा किल्ला लाल वाळूच्या दगडाने आणि संगमरवराने बांधलेला गेला होता. याची चार भागात विभागणी आहे. हा मोठा चौक म्हणजे एक मोकळी जागा आहे जिथे त्या काळात सैनिक परेड करत असत. दुसऱ्या अंगणात दिवाण ए आम आणि दिवाण ए खास आहे. राजा सामान्य लोकांच्या समस्या सोडवत असे आणि दिवाण ए खास मध्ये राजाचे मंत्री खाजगी बैठका घेत असत. तिसरा, हा जगातील एक मोठा शीशमहल आहे. चौथा, एक शाही महल दिसेल. हे राण्यांचं निवासस्थान होतं जिथे राजाशिवाय कोणीही जाऊ शकत नव्हतं. अमीर हे ठिकाण आता वाढत्या लोकसंख्येसाठी आणि व्यापारासाठी खूपच लहान पडू लागलं होतं. मग काय, गरज होती एक नवीन राजधानीची आणि ती राजधानी वसली एका मोकळ्या मैदानावर. तिचं नाव जयपूर. हे शहर फक्त संरक्षणासाठी नाही तर व्यापार आणि भविष्यातल्या वाढीसाठी बनवलं गेलं होतं. आणि गंमत म्हणजे या शहराच्या रचनेचा पाया होता वास्तुशास्त्र. हो, आपलं प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र. वैदिक तत्व आणि एकदम अचूक गणिताचा वापर करून शहराचा एक आखीव रेखीव प्लॅन तयार केला गेला. आणि म्हणूनच आज जवळजवळ सातशे वर्षानंतरही जयपूर आपल्याला आधुनिक वाटतं. ही दूरदृष्टी आपल्याला शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात दिसते. म्हणजे बघा, रस्ते एकमेकांना अगदी काटकोनातच छेदतात. त्या काळात हे खूप पुढारलेले होते आणि हे रस्ते इतके रुंद आहेत की आजची ट्रॅफिक सुद्धा ते सहज सांभाळतात. शहराभोवती परकोट नावाची एक मोठी भिंत आहे जिला सात मोठे मोठे दरवाजे आहेत. बाजारातल्या दुकानांची रचना सुद्धा अगदी एकसारखी आणि आकर्षक आहे.
ज्यांचा दर्शनी भाग एक समान आहे. विशेषतः जोहरी बाजाराचे उदाहरण या रचनेचे महत्त्व अधोरेखित करते, ज्यामुळे चौपड नावाचे मोठे सार्वजनिक चौक तयार झालेले आहेत. ही स्थापत्यशास्त्रीय दृष्टी केवळ सौंदर्यासाठी नव्हती, तर त्या व्यापारी आणि कलात्मक परंपरांना प्रोत्साहन देण्यासाठी एक सुनियोजित आर्थिक योजना होती, जी आज शहराचा जिवंत वारसा म्हणून ओळखली जाते आहे. सतराशे सत्तावीस मध्ये महाराजा सवाई जयसिंग द्वितीय यांनी हे शहर वसवलं. पण मग अठराशे शहात्तर मध्ये प्रिन्स ऑफ वेल्स येणार होते. त्यांच्या स्वागतासाठी महाराजांनी अख्ख्या शहराला गुलाबी रंगात रंगवून टाकलं आणि तेव्हापासूनच या शहराला पिंक सिटी ही जगप्रसिद्ध ओळख मिळाली. चला आता बघूया दुसरं महत्त्वाचं कारण, ते म्हणजे जयपूरची वास्तुकला. इथल्या इमारती म्हणजे नुसत्या इमारती नाहीत, तर वेगवेगळ्या शैलींचा एक अद्भुत संगम आहे. जयपूरच्या वास्तुकलेचं वैशिष्ट्य हेच आहे की ती कुठल्या एका चौकटीत बसत नाही. इथे तुम्हाला हिंदू म्हणजेच राजपूत स्थापत्यशैली दिसेल आणि मग नंतरच्या काळात आलेला पाश्चात्य प्रभावही जाणवेल. या सगळ्यांचा जो मिलाप झालाय ना, तोच जयपूरला खरंच खूप खास बनवतो. याची काही उत्तम खास उदाहरणं. जयपूरचे स्थापत्यशास्त्र हे प्राचीन हिंदू, मुघल आणि नंतरच्या पाश्चात्य शैलीच्या समन्वयाचे एक अपवादात्मक उदाहरण आहे. शहरातील काही प्रमुख वास्तू आणि त्याचे स्थापत्यशास्त्रीय महत्त्व पाहूया. प्रत्येक वास्तूची स्वतःची अशी एक वेगळीच ओळख आहे. जंतर मंतर. जंतर मंतर जगातलं सर्वात मोठं दगडी सूर्य घड्याळ आहे. हे तर विज्ञानाचा आणि खगोलशास्त्राचा अद्भुत नमुना आहे. शहराचे संस्थापक महाराजा सवाई जयसिंग यांनी बांधलेली ही एक खगोलशास्त्रीय वेधशाळा आहे. हे त्यांच्या खगोलशास्त्रातील आवडीचे आणि ग्रहांच्या स्थितीचे अचूक निरीक्षण करणाऱ्या उपकरणांच्या अचूकतेचे प्रतीक आहे. या जंतर मंतरला सुद्धा स्वतंत्रपणे जागतिक वारसा स्थळ म्हणून दर्जा मिळालेला आहे. याची सविस्तर माहिती आपण नंतर पाहूया. हवामहल. हवामहल मागची कल्पना तर किती सुंदर आहे. त्यांच्या नऊशे त्रेपन्न खिडक्या ही शुद्ध राजपूत शैली आहे. इसवी सन सतराशे नव्याण्णव मध्ये महाराजा प्रतापसिंह यांनी बांधलेली ही वास्तू भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटासारखी दिसावी या कल्पनेवर आधारित आहे. तो लाल आणि गुलाबी वाळूंच्या दगडापासून बनलेला आहे. तुम्हाला माहित आहे का की हवामहल ही जगातील सर्वात उंच इमारत आहे, जी कोणत्याही पायाशिवाय बांधली गेली आहे.
हिंदू स्थापत्य विचारांचे हे एक उत्कृष्ट प्रतीक मानले जाते. City palace. City palace तर बघा, इथं तुम्हाला तीन शैली एकत्र नांदताना दिसतील. कछवाह राजांचे निवासस्थान असलेले हे स्थळ मुघल, भारतीय आणि युरोपीय स्थापत्य शैलीचा उत्कृष्ट मिलाप दर्शवते. पॅलेसमध्ये असलेला मुबारक महाल आता एका संग्रहालयात रूपांतरित करण्यात आला आहे. महाराजा सवाई माधवसिंह यांचे कपडे देखील तिथे प्रदर्शित केलेले आहेत. येथे तुम्हाला चार हजार लिटर क्षमतेचे दोन चांदीचे गंगाजल कलश दिसतात, जे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सूचीबद्ध आहेत. शहर परिसरात असलेले गोविंददेव मंदिर हे हिंदू स्थापत्यकलेचे एक प्रमुख उदाहरण आहे. गोविंददेवजी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, ते श्रद्धा आणि भक्तीचे जिवंत प्रतीक आहे. ही मूर्ती श्री ब्रिजभानुकुंडातून मिळवण्यात आली होती आणि ती वृंदावनाहून जयपूरला आणण्याचे श्रेय जयपूरचे संस्थापक सवाई जयसिंह द्वितीय यांना जाते. हा दर्जा फक्त जुन्या इमारतींमुळे मिळालेला नाहीये. जयपूर म्हणजे फक्त ऐतिहासिक संग्रहालय नाही, तर हा एक जिवंत धडधडणारा वारसा आहे. तिथल्या परंपरा आजही तितक्याच ताज्या आहेत. अगदी युनेस्कोने सुद्धा हेच म्हटले आहे की जयपूरची कला आणि तिथल्या व्यापाऱ्यांच्या परंपरा हा तिथल्या जिवंत वारशाचा एक भाग आहे. आणि हा जिवंत वारसा आपल्याला कुठे दिसतो? लाखेचं काम, मनिहारो का रास्ता म्हणजेच लाखकाम करणाऱ्यांचा मार्ग. हे एक असे ठिकाण आहे जिथे कारागिरांच्या अनेक पिढ्या शेकडो वर्ष जुन्या डिझाईनवर आजही काम करत आहेत. ब्ल्यू पॉटरी हा जिवंत वारसा जयपूरच्या निळ्या रंगाच्या सुंदर ब्ल्यू पॉटरीमध्ये दिसतो. महाराजा रामसिंह प्रथम यांनी ही कला लाहोरहून जयपूरला आणली. पुढे ही कला येथील स्थानिक कारागिरांच्या उदरनिर्वाहाचे साधन बनली. यात वापरले जाणारे पारंपरिक निळे आणि हिरवे रंग हे तिचे वैशिष्ट्य आहे. जयपुरी वस्त्रकला, प्रसिद्ध जयपुरी लहरिया साडी आणि जयपुरी रजई या शहराच्या जिवंत वस्त्रकलेच्या परंपरेचा भाग आहे. या सगळ्या कला पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात आहेत. यावरूनच हे दिसतं की इथल्या राजांनी या कलांना किती जपलं आणि वाढवलं आहे. तर मग या सगळ्यामधून एकच गोष्ट समोर येते, ती म्हणजे जयपूरची प्रतिभा. एक अशी प्रतिभा जी काळाच्या ओघात टिकून राहिली आणि आजही आपल्याला प्रेरणा देते. थोडक्यात सांगायचं झालं तर या जागतिक वारशाचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला अठराव्या शतकातला एक अत्यंत दूरदृष्टीने तयार केलेला शहराचा प्लॅन, दुसरा वेगवेगळ्या वास्तुकलांचा संगम असलेली अप्रतिम स्मारकं आणि तिसरा कला आणि व्यापाराचा एक असा वारसा जो आजही अखंडपणे सुरू आहे. या तीन गोष्टी मिळून जयपूरला जागतिक वारसा असलेलं शहर बनवतात. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. आजच्या या धावपळीच्या, झपाट्याने शहरीकरण होणाऱ्या जगात सुमारे सातशे वर्षापूर्वी बसलेले हे शहर आपल्याला भविष्यातील शहरं कशी असावीत याबद्दल काय शिकू शकतं यावर विचार करायला हवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.